महाडमधल्या हल्ल्याच्या प्रकरणात मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले याचा अटकपूर्व जामीन हायकोर्टानं फेटाळलाय. एका जबाबदार मंत्र्याचा मुलगा असा गुन्ह्यामध्ये सामील असल्यास ते फार गंभीर आहे, असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडणारे प्रशांत जगताप आज काँग्रेसमध्ये येणार. दादरमधील टिळक भवनामध्ये जगतापांचा काँग्रेसमध्ये होणार प्रवेश. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्यानं जगतापांनी पुणे शहराध्यक्षपदाचा दिला होता राजीनामा. पवारांच्या राष्ट्रवादी सोडल्यानंतर प्रशांत जगतापांना अनेक ऑफर्स आल्या, पण त्यांचा सन्मान त्यांनी राखला. उद्धव ठाकरेंच्या फोनवरून त्यांना आश्वासन मिळालं. तसंच एकनाथ शिंदे यांनीही जगतापांना केला होता फोन. अमोल कोल्हे, रोहित पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांची घेण्यात आली भेट. पुण्यातील त्यांच्या घरावर झाली भेट. जागा वाटपावर चर्चा झाली आहे असं समजतंय. राजकारणात कधीही काही होऊ शकतं असं म्हणत अमोल कोल्हे यांनी दिली माहिती. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येऊ शकतात. अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांनी सकारात्मक संकेत दिले. दोन दिवसात सगळं स्पष्ट होणार. आमदार रोहित पवार यांचा खोटारडेपणा समोर येणार. अजित पवारांसोबत त्यांची भेट झाली नाही असं रोहित पवार म्हणाले होते, मात्र त्यांचा हा दावा खोटा निघाला. रोहित पवार अजित पवारांच्या घरी येताना दिसले कॅमेऱ्यात. प्रकाश महाजन आज शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. मनसेचा राजीनामा दिल्यानंतर प्रकाश महाजन यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली भेट. परदेश दौऱ्यात राहुल गांधींवर लक्ष ठेवलं जात आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सॅम पित्रोदा यांनी केंद्र सरकारवर केला गंभीर आरोप. भाजपनं मात्र सगळे आरोप फेटाळले. पुणे महापालिकेसाठी भाजपची यादी आज जाहीर होण्याची शक्यता. पुण्यातील भाजपच्या यादीवर मुख्यमंत्र्यांनी शिक्कामोर्तब केलाय. शंभरहून अधिक जणांची पहिली यादी जाहीर होणार. रायगडमधील खोपोली शिंदे सेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविकेच्या नवऱ्याची हत्या. नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश यांच्यावर सकाळी अज्ञात लोकांनी केला हल्ला. हल्ल्यात मंगेश यांचा दुर्दैवी मृत्यू. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.